काळीच माननीय मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आपल्या गावकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेले आहेत. त्याबद्दल तांदळा ग्रामस्थांच्या आपणा सर्वांचं स्वागत. आमच्या गावची लेक निकिता परसराम शिरसट हिची नुकतीच मागील आठवड्यामध्ये सैनिकी फोर्समध्ये नियुक्ती झालेली आहे. त्याबद्दल गरजवंत मराठ्यांचं काळीज मनोजदादा जरांगे हे निकितांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत. गावातली पहिली कन्या आमची सैनिकी सेवेत दाखल झालेली आहे, त्याबद्दल गावाला उत्स्फूर्त अभिमान आहे. परंतु आज साक्षात मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हस्ते निकिता ताईचं या ठिकाणी स्वागत होत आहे. सर्वांनी टाळ्याचा कडकडाट करा. आमच्या गावातील गुरुवर्य महंत शिवाजी बाबा यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. मी गावातील ज्येष्ठ नागरिकांना विनंती करतो की आपण बाबांचं थोडक्यात स्वागत करावं. या ठिकाणी तांदळा गाव हे महाराष्ट्रात उभा राहिलेल्या मराठा आरक्षणामध्ये सुरुवातीपासून सक्रिय आहे. एक खारीचा वाटा म्हणून प्रत्येक आंदोलन आणि चळवळीमध्ये तांदळा गावकऱ्यांच्या वतीने सर्वांना विनंती आहे, गावकऱ्यांना कृपया आपण वेळ घालू नका, सत्कार समारंभामध्ये वेळ घालू नका, सर्वांना विनंती आहे. दादांना पुढील सप्ताहासाठी जायचंय, त्यांच्याकडे वेळ थोडासा आहे, ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. मी सर्वांना विनंती करतो, कृपया आपण कुणीही हार घालण्याचा अट्टहास करू नका, वेळेचा अभाव आहे. तांदळा ग्रामस्थांच्या वतीने गुरुवर्य महंत शिवाजी बाबा यांचं या ठिकाणी थोडक्यात स्वागत होईल. त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटलांचं या ठिकाणी स्वागत होईल. स्टेजवरची गर्दी कमी करा. त्याचबरोबर दादांच्या सोबत आलेले महाराष्ट्रभरातून व विशेषतः बीड जिल्ह्यातील सर्व मराठा सेवक ज्यांनी दादांच्या सावलीप्रमाणे मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये कार्य केलेलं आहे, त्या सर्व मराठा सेवकांचं या ठिकाणी शब्द सुमनाने स्वागत आहे. यानंतर मनोजदादा जरांगे पाटलांचं गावकऱ्यांच्या वतीने प्रातिनिधिक स्वागत करत गावकऱ्यांच्या वतीने. बापू विठ्ठल तात्या स्वागत करून घ्या. काका बाप्पा उठा तुम्ही. यानंतर मनोज दादा जरांगे पाटील आपल्या सर्व गावकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. त्यांना पुढील सप्ताहासाठी जायचं असल्या कारणाने अतिशय धावत्या वेळेमध्ये, परंतु तांदळा गावावरती एक विशेष प्रेम आहे, कारण सुरुवातीपासूनच तांदळा गाव पुढे घ्यायला माईक तयार करा. सुरुवातीपासूनच तांदळा गाव दादांच्या सोबत आहे. मूर्तिकेचे पावित्र्य तव राखिले, स्वराज्य स्वप्न तव साकारिले, गरजुनिया केलाशी हिंदोत्सव साजरा, शिवराया तुम्हास मानाचा मुद्रा. या ठिकाणी आपल्या सर्व उपस्थितांना मनोज दादा जरांगे पाटील आपल्याशी हिंदू साधणार आहेत. तरुणांना विनंती आहे, कृपया कुणी आपण वेळेचा अभाव असल्या कारणाने आपण स्टेजवरती येऊ नका, सर्वांना विनंती आहे.
सत्कार बंद झाले. दादा आपल्याशी संवाद साधतील. मी मनोज दादा जरांगे पाटलांना विनंती करतो, आपण गावकऱ्यांशी संवाद साधावा.
या ठिकाणी सर्वांनी शांत राहायचं आहे. मनोज दादा आपल्या संघ थोडा वेळ मनोगत व्यक्त करणार आहेत.
सर्वजण खाली बसून घ्या.
कोणीही गडबड कलमा करायचा नाही.
सर्वांना विनंती आहे, शांतता ठेवा. कोणीही बोलू नका, शांतता ठेवा. हात जोडून विनंती, शांतता ठेवा. शांतता ठेवा प्लीज. सर्वांना विनंती, शांतता ठेवा.
हॅलो. छत्रपती
आवाज वाढा, दादाच्या माईकचा आवाज वाढा. चोपदार पलीकडचे माणसं खाली बसून घ्या सर.
छत्रपती शिवराय वंदन करून आपल्या तांदळा गावातील अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं आपले सर्वांचे गुरु गुरुवर्य महंत नारायणगडाचे मठाधिपती शिवाजी बाबाजी यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि तांदळा गावातील अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं आपल्या सर्व बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो. सगळ्यांना रामकृष्ण हरी.